महायुतीचा महानिर्णय, कार्ले एकविरा मंदिराचा होणार कायापलट. अनेक वर्षापासून भक्ताकडून होत होती मागणी. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमामुळे एकविरा देवीच्या मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढला आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखानाच्या संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDCनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
अशा प्रकारे होईल कामाची सुरुवात. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसेच नगरखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतीची दुरुस्ती केली जाईल. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDCने सुरू केली आहे. तसेच भक्तासाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध सुशोभीकरण देखील करण्यात येणार असून अशा प्रकारे लवकरच मंदिराचा कायापलट भक्तांना बघता येणार आहे.